Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील मानाच्या विसर्जन मिरवणुकांना दुपारी 12 वाजता सुरू करा. अनेक गणेश मंडळांचे पोलीस प्रशासनाला निवेदन. उद्या मंगळवारी गणेश विसर्जन सोहळा संपन्न होत आहे. यात अहमदनगर शहरातून प्रमुख मानांच्या गणेश मंडळांची मिरवणूक निघते. यात काही मंडळांकडून जाणीवपूर्वक उशिरा म्हणजेच दुपारी 4च्या सुमारास मिरवणुकीला सुरुवात केली जाते. त्यामुळे मागील काही मंडळांना अडथळे निर्माण होतात. या प्रकारानंतर काही मानाचे गणेश मंडळ आक्रमक झालेत. पोलीस विभागीय अधिकारी अमोल भारती यांची भेट घेत सदर प्रश्नांसंदर्भात त्यांनी निवेदन दिले. मानाच्या गणपतीची मिरवणूक दुपारी 12 वाजता सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी नवरत्न मित्रमंडळ, दोस्ती तरुण मंडळ, नीलकमल मित्रमंडळ, शिवशंकर तरुण मंडळ, शिवसेना नगर शहर ठाकरे गट, नवजवान तरुण मंडळ, आनंद तरुण मंडळ, माळीवाडा तरुण मंडळ, स्पंदन प्रतिष्ठान आदी मंडळातील अध्यक्षांनी निवेदनावरती सह्या केल्या आहेत. तर या मंडळातील पदाधिकारी निवेदन देताना आज सोमवारी उपस्थित होते.
उद्या नगर शहरामध्ये ज्या विसर्जन मिरवणूक निघणार आहे त्या विसर्जन मिरवणुकीमध्ये ज्या मंडळ आहेत की जे लेट येतात, असे मंडळ की पहिले 12 वाजता म्हणजे लाईन लागायचे, तर ती मंडळ 4 वाजता लाईनला लागतात. तर त्या मंडळाला आम्हाला एवढं सांगायचं की तुम्ही लवकर या. आणि आम्ही आत्ता DSP साहेबांना निवेदन बी दिले की साहेब असा असा प्रकार आहे, तर बाकीचे मंडळं बी लेट होतात, जे पुढे येऊन मंडळ असतात त्या मंडळाला बी लेट होतो. तर या संदर्भात आम्ही साहेबांसोबत बोललो.
पद्धतीनुसार जे मानाचे मिरवणूक मंडळ जे सहभागी आहेत मिरवणुकीमध्ये गणेशोत्सवाचा अनंत चतुर्थीच्या दिवशी ते पूर्वी ना 12 वाजता निघायचे मंडळ, जी लाईन 12 वाजता चालू व्हायची, सर्व मंडळं मानाचे जवळजवळ 3 वाजता लाईनी लागायचे दाळ मंडळी. तर आज काही मंडळं 2-3 मंडळामुळे लेट होतं आहे, तर ती ज्या 12 वाजता निघायची ती मिरवणूक तर त्या 4 वाजता निघते. तर याच्यामध्ये हे जे जे अडचणी निर्माण होते त्यामुळं आम्ही पोलीस प्रशासनाला DYSP साहेबांना आम्ही निवेदन बी दिलं की साहेब असं असं होतं आहे, एक दोन मंडळ आम्हाला लेट होतं आहे, सगळे बाकीचे मंडळ रेडी होतात, म्हणजे सर्व मंडळं रात्रभर तयारी करून रेडी राहतात, पण 1-2 मंडळामुळं बाकीच्या मंडळाला अडवणूक केली जाते नाही. DYSP साहेबांनी हेच निवेदन दिलं की जी मिरवणूक 12 वाजता चालू होती ती आज 4 वाजता चालू होती. आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की जी 12 वाजता मिरवणूक चालू होती त्या 4 वाजता होती, तर आम्हाला एवढीच विनंती केली की आम्हाला ते पूर्वीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने 12 वाजता मिरवणूक चालू करून द्यावी आणि यासाठी पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.